सावंतवाडी येथील भोसले सैनिक स्कूलच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थिती दर्शवत पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू होणारं भोसले सैनिक स्कूल हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मानाचा क्षण आहे त्याचप्रमाणे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या मान्यतेनं ही शाळा उभी राहत असल्यानं सैनिकांसोबतच अधिकारी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून ही शाळा भविष्यात अतिशय महत्वाची ठरेल असा ठाम विश्वास राणे यांनी यावेळी व्यक्त केला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हा अतिशय अभिमानाचा आणि मानाचा क्षण आहे माना की आमच्या जिल्ह्यामध्ये एक सैनिक शाळा ही मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या मान्यतेची होती उभी राहते आहे आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये सैनिकांबरोबर अधिकारी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून ही शाळा अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आमचे अचूत भोसलेची आणि त्यांची पूर्ण टीम आत्तापर्यंत ही शैक्षणिक संस्था अतिशय पारदर्शक पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने चालवत आहेत जी सैनिक शाळा जे ते उभी करतायत त्याच्यामुळे जिल्हा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून निश्चित पद्धतीने अभिमानाची गोष्ट आहे राजकीय घडामोडींवर भाष्य करताना नितेश राणे आणि राहुल गांधी यांच्यावर नेमका निशाणा साधला सावंतवाडी येथील भोसले सैनिक स्कूलच्या उद्घाटन प्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते राहुल गांधी हे देशाची आणि लोकशाहीची थट्टा करणारे पार्ट टाइम राजकारणी आहेत ज्यांना बिहारनं ना नाकारलेलं आहे त्याचप्रमाणे काँग्रेसवर टीका करताना मुंबईवर हिरव्यांचं राज्य आणण्यासाठी त्यांचे हे कार्यक्रम चालू आहेत आणि काँग्रेसला फक्त जिहाद्यांचीच भाषा येते त्यामुळे मुंबईतील जनता त्यांचा स्वीकार करणार नाही असा विश्वास राणे यांनी व्यक्त केला लक्षात घ्या जनतेला जनतेला जनतेशी कुठल्याही पद्धतीची नाळ नसणारे आणि आता मी ऐकलं ते बाहेरगावी आहेत म्हणजे मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत जे काही दहा पंधरा दिवसच आमच्या देशामध्ये घेतात देशाची बदनामी करतात आणि मग देशात परत एकदा परदेशात निघून जातात अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत जे पार्ट टाइम म्हणजे शंभर टक्के त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेने नाकारलेला आहे एका बाजूला ओढचोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची थट्टा करायची हेच तर राहुल गांधींचं आत्तापर्यंत ती सवय राहिला असल्यामुळे बिहारच्या जनतेने परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी आम बिहारचे आदर मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एनडीएच्या सगळ्याच पक्षाच्या पक्षाच्या लोकांना परत एकदा बिहारला बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे uh, काँग्रेसला डबल डबल सुद्धा सुद्धा नाही त्यांना दिलेली जेवढे त्यांना द्यायला पाहिजे ते पण मला असं वाटतं सहा आहेत त्यांना त्यांना आणि त्यांना झिरो मिळाला असतं तर अतिशय योग्य आकडा त्यांच्या समोर लागला असत मोदी साहेबांनी असं म्हटलं की बिहार मध्ये जंगल राज कायमस्वरूपी संपू झाला आणि मतदारांनी तसा अकोल निश्चित पद्धतीने नि? कारण का लालू प्रसाद यादवांचा जो काळ होता त्याच्यामुळे बिहार हे बिहार बिहारमधली कायद्यांनी सुव्यवस्था अतिशय ढासळलेली होती एक दिवसामध्ये निघालेली आमची बहीण परत घरात सुरक्षित येईल का हा फार मोठा प्रश्न तेव्हा बिहारमध्ये विचारला जायचा पण आदरणीय नितीश जी आणि भारतीय जनता पक्षाच्या बिहारच्या सरकारनी जो काही प्रामुख्याने माता भगिनींमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण केलेली आहे त्यांच्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत त्याचा परिणाम किंवा त्याचाच प्रतिबिंब निकालामध्ये तुम्हाला दिसत आहे काँग्रेसने काल मनसे बाबांना की त्यांचा दर्जा नसल्यामुळे तिथे आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही आणि एक कोण कोणाचा दर्जा ठरवतो तर दो काँग्रेस आणि मनसेना अगर आपसात दर्जा ठरवण्याची भाषा करत असतील तर लांबून हसणंच बरोबर आहे आणि काँग्रेसला हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये स्वबळावर दाखवून दाखवावं ना दाखवावं नुसतं सुख्या धमक्या देतात हो एक विजय वडेटवार असं बोलणार मग लगेच वर्षातही दुसरं बोलणार मग वरतून अस्लम शेख काहीतरी तिसरं बोलणार हे सगळं शेवटी मुंबईला मुंबईचा मुंबईवर हिरव्यांचा राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहे ते काँग्रेसची भाषा ही, ही जिहाद्यांची भाषा आहे आणि म्हणून काँग्रेसवर आता मुंबईकर मुंबईचा राज्याचा आणि देशाचा कोणावर त्यांच्यावर विश्वास राहिलेला ना नाही पवार साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले तुम्ही कोणा युती आघाडी काही करा कोणावर निवडणूक लढवा त्यासाठी नवळ काय पवार साहेबांच्या दरम्यान ओंकार हत्तीवर भाष्य करताना ओंकार हत्तीला वनतारामध्ये पाठवण्यासाठी न्यायालयाचे आदेश प्राप्त झालेत मी स्वतः आणि आमदार केसरकर वनताराच्या संपर्कात आहोत वनताराची टीम दोन वेळेला इथे येऊन गेलेली आहे आणि सोबत कोर्टाचे आदेश आहेतच आता तिसऱ्या वेळी टीम आल्यानंतर लवकरच ओंकारला वनतारामध्ये पाठवण्यात येईल अशी ग्वाही पालकमंत्री नितेश राणे यांनी न्यायालयाचे आदेश का आम्हाला प्राप्त झालेले आहेत हे ओंकार हत्तीला आपण वनतारामध्ये पाठवा त्यासाठी मी असो केसरकर साहेब असो आम्ही वंतराच्या संपर्कात आहोत त्यांची टीम दोनदा इथे येऊन गेलेली आहे आता तिसऱ्यांदा त्यांची टीम लवकरच आपल्या सिंधुदुर्गामध्ये येईल कोर्टाने आता जेव्हा स्पष्ट आदेश दिल्यानंतर लवकरच आपण वंतराच्या माध्यमातून ओंकार हत्तीला आपण वंतरामध्ये पाठवून सुरक्षित जागे पाठवू आणि जे जेणेकरून जो काय आज जनसामान्यामध्ये जो काय त्रास लोकांना जो होतो आहे भीतीचं वातावरण आहे ते संपुष्टात